नमस्कार फ्रेंड्स, सातबारा किचन आणि बरंच काही प्रस्तुत करीत आहे. बहिणाबाई चौधरी यांची आज माहेराले जाणं ही अतिशय हृदयस्पर्शी कविता. सासरी गेलेल्या स्त्रीचं मन नेहमी सासर आणि माहेर यामध्ये झोका घेत असतं. या दोन्हीही ठिकाणी हिंदळत असतं. सासरी ती कितीही जरी सुखी असली तरी तिला माहेरची ओढ असतेच. म्हणूनच म्हटलं जातं, मुलगी ही सासरी आणि माहेरी दोन्हीही घरी प्रकाश देणारी पणती असते. तिच्या मनात माहेरी जाण्याबद्दल अतिशय ओढ असते. हेच आपण या कवितेतून ऐकूया.
आज माहेराले जाणं, आज माहेराले जाणं, आज माहेराले जाणं, आज माहेराले जाणं. झाली झाली ओ पहाट, आली आली डोळ्या पुढे माझ्या माहेराची वाट. आज माहेराले जाणं, आज माहेराले जाणं, आज माहेराले जाणं, आज माहेराले जाणं. माझं माहेर माहेर सदा गाणं तुझ्या ओठी, मग माहेरून आली सासरला कशासाठी? अरे लागले डोहाळे सांगे शेतातली माटी. गाते माहेराचं गाणं लेक येईल रे पोटी. आज माहेराले जाणं, आज माहेराले जाणं, आज माहेराले जाणं, आज माहेराले जाणं. धीरे धीरे योग्या ध्यान ऐक काय मी सांगते, लेकीच्या माहेरासाठी माय सासरी नांदते. धीरे धीरे योग्या ध्यान ऐक काय मी सांगते, लेकीच्या माहेरासाठी माय सासरी नांदते. माझ्या माहेराच्या वाटे जरी आले पायी फोड, पाय चालले चालले अशी माहेराची ओढ. आज माहेराले जाणं, आज माहेराले जाणं, आज माहेराले जाणं, आज माहेराले जाणं. माझ्या माहेराच्या वाटे गेलं बाईचं फाटूक, आग गाडीचं येणं झालं, गेले कशाची अटक. माझ्या माहेराच्या वाटे जरी लागल्या रे ठेचा, वाटवरच्या दगडा तुले फुटली रे वाचा. आज माहेराले जाणं, आज माहेराले जाणं, आज माहेराले जाणं, आज माहेराले जाणं. नीट जाय माय बाई, नको करू धडपड, तुझ्याच मी माहेराच्या वाटवरला दगड. माझ्या माहेराच्या वाटे मले लागली उचकी, आली उडत उडत एक दिसली सायंकी. उठ उठ भीमा, काय घरात बसली, अर गुरु माय रोट्या लेक बहिणाबाई आली. उठ उठ भीमा, काय घरात बसली, अर गुरु माय रोट्या लेक बहिणाबाई आली.